एकदा एका राजाने खुश होऊन लोहाराला चंदनाची बाग भेट दिली. लोहाराला त्या चंदनाच्या झाडांच्या किंमतीचे ज्ञान नव्हते, त्यामुळे त्याने त्या झाडांना कापून त्यांचा कोळसा करून विकला. हळूहळू संपूर्ण बाग रिकामी झाली. एक दिवस असेच राजा त्याच्या घराजवळून जात होता. राजाला वाटले लोहार आता खूप श्रीमंत झाला असेल, परंतु प्रत्यक्ष पाहिल्यावर लोहाराची परिस्थिती तशीच असल्याचे त्याला दिसले. राजाला आश्चर्य वाटले. सत्य समजल्यानंतर राजाने त्याला विचारले, तुझ्याकडे त्या बागेतील एखादे लाकूड शिल्लक आहे का? तेव्हा लोहाराने राजाला कुऱ्हाडीचा दांडा दाखविला. राजाने त्याला चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठवले. तेव्हा त्या छोट्याशा तुकड्याचे त्याला खूप पैसे मिळाले. हे पाहून लोहार खूप रडू लागला. त्याने राजाला अजून एक बाग देण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, अशी भेट वारंवार मिळत नाही. मित्रांनो, आपले आयुष्य सुद्धा त्या लोहारासारखेच आहे. मानवी जीवनाच्या मूल्यांचे महत्त्व आपल्याला शेवटच्या श्वासाच्या वेळी समजते. तेव्हा आपण देवाला विनंती करतो, मला अजून थोडा वेळ दे, परंतु त्यावेळी वेळ मिळणे अशक्य असते. वेळ निघून गेलेली असते. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हाच बोध मिळतो की मानवी जीवन अनमोल आहे. हे जीवन आपल्याला पुन्हा मिळणार नाही. अशाच बोधप्रद कथांसाठी शहाणा माणूस या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐका शहाणपण शिकवणाऱ्या गोष्टी.